बरमुडा ट्रँगल ही पृथ्वीवरील एक गूढ जागा आहे. अटलांटिक महासागरात मियामी, बरमुडा बेट आणि पोर्टोरिको या तीन ठिकाणांच्या मधल्या भागाला बरमुडा ट्रँगल म्हणतात. इथे अनेक जहाजं आणि विमानं गायब झाल्याच्या गोष्टी सांगितल्या जातात. त्यापैकी एक गोष्ट आज आपण जाणून घेऊया. ही गोष्ट आहे 5 डिसेंबर 1945ची. या दिवशी अमेरिकन नेव्हीची 5 विमाने उड्डाणासाठी तयार होती. या विमानांचा ताफा समुद्रावर प्रशिक्षण करण्यासाठी निघाला होता. या मोहिमेचं नेतृत्व लेफ्टनंट चार्ल्स टेलर करत होता. सकाळी सगळं व्यवस्थित सुरू झालं. वैमानिकांनी समुद्रावर उड्डाण करताना सागरी प्रदेशाचा अभ्यास केला. काही वेळापर्यंत सगळं शांत होतं, हवामान छान होतं आणि त्यांनी साधारण 200 मैलांपर्यंत प्रवास केला. उड्डाणाला 1.5 तास होईपर्यंत सगळं काही व्यवस्थित होतं. पण अचानक वैमानिकांना दिशा ओळखता येईनाशी झाली. त्यांना सागरी नकाशावर काहीही ओळखता येत नव्हतं. फ्लाईट लीडर चार्ल्स टेलर यांनी रेडिओचा आधार घेतला आणि सांगितलं, आम्ही वाट चुकलो आहोत. आमचं नेहमीचं मार्गदर्शन करणारी साधनं बिघडली आहे. त्यानंतर जे झालं ते खूप अनपेक्षित होतं. थोड्याच वेळात समुद्रावर वादळ उठलं. त्याचवेळी विमानांचं इंधन संपत चाललं होतं. वैमानिक घाबरले होते, कारण त्यांना आता काय करावं ते कळत नव्हतं. टेलरने शेवटी सर्वांना सांगितलं, जर आपण कुठेही पोचू शकलो नाही तर समुद्रात उतरण्याचा प्रयत्न करू. संध्याकाळी 7 वाजता फ्लाईट 19ने शेवटचा संदेश पाठवला, आमचं इंधन संपत आहे, आम्ही समुद्रात उतरणार आहोत. यानंतर त्यांचा कोणताही पत्ता लागला नाही. ते विमान, त्यातले वैमानिक सगळं अचानक गायब झालं. या विमानाचा शोध घेण्यासाठी एक मोठं बचाव विमान पाठवण्यात आलं, पण आश्चर्य म्हणजे ते बचाव विमानसुद्धा गायब झालं. थोड्या वेळाने समुद्रात इंधनाचा वास आला, ज्यावरून तिथे स्फोट झाल्याचा संशय आला. बरमुडा ट्रँगलमधील या घटना खूप गूढ वाटल्या, पण शास्त्रज्ञांनी काही शक्यतांवर प्रकाश टाकला. त्यांच्या माहितीनुसार या भागात पृथ्वीवर चुंबकीय क्षेत्रामध्ये गडबड होते, त्यामुळे दिशादर्शक बरोबर काम करत नाही. या भागात अचानक मोठ्या लाटा तयार होतात, ज्यामुळे जहाजं किंवा विमानं समुद्रात बुडतात. समुद्राच्या तळातून मिथेन वायू बाहेर पडल्यावर पाण्यात बुडण्याची शक्यता वाढते. काही वेळा वैमानिकांच्या चुकीच्या निर्णयामुळेही अशा घटना घडतात, असे शास्त्रज्ञांचं म्हणणं होतं.
पण बरमुडा ट्रँगल ही जागा जरी गूढ वाटत असली तरी त्यामागे नैसर्गिक कारणं आहेत. फ्लाईट 19 किंवा इतर जहाजं गायब झाल्याच्या गोष्टींमुळे लोकांना कुतूहल वाटतं, पण शास्त्रज्ञांनी या घटना समजून घेण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे. ही गोष्ट आपल्याला शिकवते की निसर्गाच्या ताकदीपुढे आपण किती लहान आहोत आणि त्यांचं रहस्य उलगडण्यासाठी विज्ञान आपल्याला मदत करत असते.